अमरावतीत पत्रकारांनी संजय राऊत यांच्याबाबत विचारलेल्या प्रश्नावर उपमुख्यमंत्री अजित पवार पत्रकारांना चांगलेच रागावले. सकाळी उठून कोणी काहीही म्हणणार आणि तुम्ही केव्हाही दांडकं समोर करायचं का, असं पवार पत्रकारांना म्हणाले. याशिवाय पावसामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पुणे दौरा रद्द झाल्याचं सांगत महायुतीचं जागा वाटपाचं ठरलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मी पत्रकार परिषदेत घोषणा करेल, अशीही त्यांनी माहिती दिली.
संजय राऊतांना जे आहे ते पंधरा दिवसाची कैद.
मी आपल्याला एक सांगू का, मला माझ्यापुरतं विचारा. हे कोणतरी रोज सकाळी उठून काहीतरी विचारणार आणि तुम्ही आम्हाला दांडकं पुढं घेणार आणि हा असं म्हणलं, मला काय घेणे देणं आहे. त्याने काय म्हणायचं ते त्यांचा अधिकार आहे. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली मतं, आपला विचार मांडण्याचा अधिकार आहे, परंतु त्याला प्रत्येकाला उत्तर द्यायला आम्ही काय बांधील नाही. मी आत्ता तुमच्या इथं तासभर भाषण केलं. मी काय आम्ही महायुतीनं विकास केलेला आहे, काय इथल्या लोकप्रतिनिधीने पाठपुरावा केलेला आहे, सरकारने काय काय इथं दिलेलं आहे, उद्याच्याला काय काय देऊ पाहतोय, मागं काय योजना बजेटमध्ये दिलेल्या आहेत, त्या सगळ्या तुमच्यासमोर ठेवण्याचं काम आम्ही लोकांनी केलेलं आहे.